एका महिलेसोबत अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे. मी दुगल पांडे आहे. माझा मित्र पोस्ट ऑफिसमध्ये काम करतो. त्याचे नाव अनुप व्यास आहे. अनुप व्यासची पत्नी अर्धांगवायुग्रस्त आहे आणि आजारी आहे. तिला केअरटेकरची गरज आहे. मग असं तुम्ही ते काम करू शकता का? त्या मोबदल्यात तुम्हाला चांगला पगार, राहण्याची व्यवस्था आणि जेवण मिळेल. आता दुग्गल पांडेची ही ऑफर ऐकून ती जी महिला होती ती लगेच सहमत झाली, कारण की महिलेच्या नवऱ्याकडे कोणताही रोजगार नव्हता. त्यामुळे महिलेला ही ऑफर चांगली वाटली. त्यावेळी महिलेला वाटलं की जर हे काम तिला मिळालं तर तिच्या कुटुंबासाठी काही पैसे कमवू शकते ती आणि पगाराव्यतिरिक्त इतर काही सुविधा होत्या, त्यामुळे तिने हे काम स्वीकारलं. मग तिच्यासोबत तो धक्कादायक पुढे प्रकार घडणार होता असं तिला तिच्या आयुष्यात कधी वाटलंही नसेल की आपल्यासोबत असं काही घडेल. यानंतर दुग्गल पांडे यांनी महिलेची अनुप याच्याशी ओळख करून दिली. त्यानंतर त्यांच्यातील नोकरीचा करार निश्चित झाला. पण पुढे जे काही घडलं त्याचा आता महिलेला प्रचंड पश्चाताप होत आहे. ही घटना झाशीमध्ये घडल्याचं समोर येत आहे. मग असं या घटनेत पुढे काय झालेलं आहे तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. महिला तिच्या संपूर्ण कुटुंबासह आता अनुपच्या घरी राहू लागली, कारण की तिने ती ऑफर स्वीकारली होती. अनुपने छतावर 3 शेड बांधून महिला आणि तिच्या कुटुंबाची राहण्याची व्यवस्था केली होती. अनुपने महिलेच्या पतीला पोस्ट ऑफिसमध्ये कामही मिळवून दिलं, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. याच दरम्यान अनुपची महिलेशी जवळीक वाढली. एवढंच नव्हे तर त्यांच्यात शारीरिक संबंधसुद्धा प्रस्थापित झाले. महिलेने याबाबत सांगताना पुढे म्हणाली की त्याने मला आणि माझ्या मुलांना नेहमी एकत्र ठेवण्याचे आश्वासन दिले. शरीर संबंध त्यानंतर सुरूच ठेवले. हे 4 वर्ष चालू होतं. अनुपच्या या कृतीमुळे त्याचा मुलगा त्यांच्या कुटुंबासह दिल्लीला राहण्यासाठी गेला. यामुळे मी त्याच्याशी संबंध तोडू इच्छित होते, पण अनुपने माझ्या पतीला आणि मुलांना सर्व काही सांगण्याची धमकी दिली. यानंतर मी निघून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु अनुप व्यासाने माझी बदनाम करण्याची धमकी दिली. मला घरातून जाण्यापासून रोखलं. महिला म्हणाली, अनुप व्यासने मला आश्वासन दिले की तो मला घर बांधून देईल. त्याने त्याच्या पत्नी आणि मुलांना सोडून माझ्यासोबत राहायचं आहे असंही सांगितलं होतं. एके दिवशी त्याने सांगितले की त्याचा मुलगा आणि सून येणार आहे, त्यामुळे मला घरातून जायला सांगितलं. मी नकार दिल्यावर त्याने मला मारहाण केली आणि नंतर मला रुग्णालयात सोडून पळून गेला. आता पीडित महिलेने अनुप व्यास याच्यावर बलात्काराचा आरोप करत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस ठाण्याचे प्रभारी JP पाल यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितले की महिलेच्या तक्रारीवरून अनुप व्यास, दुग्गल पांडे आणि मोनू पांडे यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आता हे संपूर्ण प्रकरणाची जी आहे तपासणी तर होणारच आहे.
परंतु महिलेला असं कधीच वाटलं नव्हतं की तिच्यासोबत असं काही घडेल. तिच्यासोबत कुटुंबासाठी काही पैसे ती कमवू शकते, पगाराव्यतिरिक्त इतर काही सुविधा होत्या, त्यामुळे तिने हे काम, ती ऑफर स्वीकारली होती. यानंतर दुग्गल पांडे यांनी महिलेची अनुप व्यास याच्याशी ओळख करून दिली होती. त्यानंतरच हा धक्कादायक प्रकार घडला. नोकरीचा करार त्यानंतर तो निश्चित झाला. पुढे जे काही घडलं, आता त्या महिलेला प्रचंड पश्चाताप होत आहे. महिला तिच्या संपूर्ण कुटुंबासह अनुपच्या घरी तर आलीच होती, परंतु अनुपने मग त्या प्रकारची सुविधा सुद्धा केली होती. जणू काही त्याने अगोदरच प्लॅन सर्व काही आखला होता. महिलेच्या पतीला पोस्ट ऑफिसमध्ये कामही मिळवून दिलं, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. याच दरम्यान अनुपची महिलेशी जवळीक वाढली. एवढंच नव्हे तर त्याने शारीरिक संबंधसुद्धा प्रस्थापित केले होते. महिलेने याबाबत सांगताना मग पुढे ती म्हणाली की त्याने मला आणि माझ्या मुलांना नेहमी एकत्र ठेवण्याचे आश्वासन दिले आणि त्यानंतर अक्षरशः 4 वर्ष शरीर संबंधसुद्धा चालू ठेवले होते. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. एकंदरीत त्या व्यक्तीने त्या महिलेचा गैरफायदा घेतला आहे का याची चौकशीसुद्धा होईलच, परंतु मग अशा प्रकारे एखाद्या गरीब व्यक्तीशी असं वागणं हे खूप चुकीचं आहे, अशाच प्रतिक्रिया येत आहेत. याची संपूर्ण चौकशी होईलच, यामध्ये सर्व काही पुढे येणारच आहे. परंतु अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. महिलेच्या तक्रारीवरून अनुप व्यास, दुग्गल पांडे आणि मोनू पांडे यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे आणि त्यानंतर चौकशी सुरू आहे आणि चौकशी झाल्यानंतर जे काही आरोपी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.